17 जानेवारी 2025 रोजी राजेश परमार, राहणार जम्मू काश्मीर, यांनी आमच्या इथे तक्रार दिलेली होती की त्यांचा ट्रक इथे रात्री वास्तव्याला थांबलेला असताना त्यांच्या गाडीच्या टाकीमधनं 200 लिटर डिझेल चोरी झाल्याबाबत तक्रार दिलेली होती. त्यानुसार गुन्हा दाखल होता. त्यामध्ये वर्कआउट करून आमच्या टीमनी, आळेफाटा पोलिसांच्या टीमनी पाच आरोपींना अटक केलेली आहे. पाचच्या पाचही आरोपी हे MP मधील डिस्ट्रिक्ट शाजापूर येथील रहिवासी असून त्यांना आरोपींना अटक केलेली आहे. आतापर्यंत आरोपींकडून 200 लिटर डिझेल प्लस गाडी असं सर्व मिळून 15,25,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असणाऱ्या वाहनाची डिझेल चोरी करणारी परराज्यातील टोळीला आळेफाटा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आरोपीकडून गाडीतून चोरलेले डिझेल आणि गुन्हा करतेवेळी वापरलेली टाटा कंपनीची 2518 मॉडेलचा ट्रक क्रमांक MH 41 G 7523 असा एकूण 15,25,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला, अशी माहिती आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी Zanzavat Newsला दिली.
दुसरं काय असेल?
आळेफाटा, तालुका जुन्नर येथील कल्याण अहमदनगर महामार्गावर महालक्ष्मी फर्निचर समोर आयशर कंपनीचा ट्रक क्रमांक RJ 32 GD 2214 park करून चालक गाडीत झोपले असता अज्ञात आरोपीने डिझेल टाकीचे झाकण कशाने तरी उचकटून त्यातील 200 लिटर डिझेल चोरून नेले, अशी फिर्याद 17 जानेवारी 25 रोजी चालक राकेश कुमार चुनीलाल परमार, वय 48, राहणार जम्मू काश्मीर याने आळेफाटा पोलिसांना दिली. पोलिसांनी सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गोपनीय बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपींची माहिती संकलित केली. आरोपी सराईत असून डिझेल चोरी करण्यासाठी पुणे नाशिक महामार्गावर येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. आळेफाटा चौक येथे नाकाबंदी करून पोलिसांनी ट्रक क्रमांक MH 41 G 7523 हा ताब्यात घेतला. त्यातील आरोपी राजाराम कनिराम परमार, वय 48, फिरोज अजीज खान, वय 28, कल्लू खा रुस्तुम खा मंसुरी, वय 38, विनोद नारायण सिंग, वय 28, चौघेही राहणार गंडरोली, तालुका जिल्हा शाजापूर, राज्य मध्य प्रदेश आणि ओमप्रकाश राधेश्याम बैरागी, वय 44, राहणार सेमलिया, तालुका कालापीपल, जिल्हा शाजापूर, मध्य प्रदेश या पाचही आरोपींना बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून डिझेल चोरीसाठी वापरण्यात आलेला ट्रक, डिझेल असा एकूण 15,25,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले.
सदरची कामगिरी पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांचे सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, सुनील गिरी, विनोद गायकवाड, अमित माळुंजे, प्रल्हाद गायकवाड आव्हाड, पोलीस कॉन्स्टेबल नवीन आरगडे, ओंकार खुने, गणेश जगताप, दीपक नागरे, प्रवीण अल्लाट, कांचन रानडे, विशाल पालवे यांनी केली. Bureau report, Zanzavat News, Alephata.